हा रातच्या पोळ्या होई.
पोळी. हं?
मग दुसऱ्या दिवशी नाही पोळ्या खाऊ वाटत. काय चाललंय हिचं?
हं, चपात्या करायच्या, चपात्या करायच्या.
तशाच खायच्या, काय करायचं? गवार शेंग डब्याला डब्याला काय नेणार मग?
तेवढीच आहे आमटी शेवटी ग- केली तरी
डब्याला
हो, म्हणजे माझ्या डब्याला का स्वराज डब्याला?
नानूला काय नानू.
तुमच्या स्वराला ओळखतो.
चपाती आणि सुकी भाजी होई.
हो, कोणाचं आवडत नाही का?
चपाती करायची होती तर पनीर सांगायचं एखादा आणायला.
सकाळचं पनीर होतं का हो?
संध्याकाळी.
संध्याकाळ होतं की करा तुम्ही.
आता कालच्या पोळ्या येते म्हणा.
आता खा पोळ्या. सकाळच्या तर बघा येईल एखाद दिवशी पनीरला.
भली मोठी कणिक मळली तुम्ही.
पनीरला आहे की नारळ आहे तर नुसतं आणायला लागेल. ही करायचे एका नारळाचं पनीर करू आणि एका नारळाची चटणी बनवू ह्याला इडलीला. इडलीचं भिजाय घालू.
आणू का संध्याकाळी पनीरचं पाकिट?
संध्याकाळ का आता पोळ्या झाल्या की काय लगेच काय असतंय? दुसरा पदार्थ आठवड्यानं खावा का एका दिवशी लगेच खाते ते का एका दिवशी लगेच?
सगळ्यात आवडती भाजी मटण नसेल चालू मला, पण पनीर लागतं.
हा, पण पनीर करू की मग गुरुवारी करू दोन्ही.
आवडतं सगळं.
उद्याच्या दिवस जाऊ द्या, परवा दिवशी करू.
अरे गुरुवार तुम्ही दोघींनी ती ती मगाशी मला म्हणली, आई बी म्हणली गुरुवारी पनीरची भाजी करा.
काय म्हणते? तीच ना, आज तर मंगळवार आहे, मग उद्याच्या दिवस थांबा की.
कमन गुरुवारी
हा, आणि रविवारी करू इडल्या, नाही तर शनिवारी.
करा तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही करणार.
तुम्ही घरी असाल त्या दिवशी करू इडली.
स्वरा कुठे?
सोना आंघोळीला गेली.
बर चला.
आमच्या म्हणजे वेळ तर भेटला पाहिजे ना कामात.
बस उरकतं घ्या. काय होतंय माहितीये का, उशीर होतोय या.
उशीर होतोय ना.
मग काय.
हम्म, झालं की एका ह्याच्या गवार टाकायची नाही, एका ह्याच्या चपात्या करून घ्यायच्या. हम्म, चपाती लाटायला लागेल. चपाती घेते लाटून, हे का नाही?
हम्म चपातीच घ्या, म्हणजे नाश्ता करून मी बजलो होईल.
चपाती लाटू लाग.
तुमचं कालवण ही आता साडेआठ वाजले इथंच. सांगा मला तुम्ही आता.
तुम्ही तर बाहेर लक्ष ठेवा व्हायचं.
कशावर?
आता पलीकडचं घर उघडं नाही होय, दरवाजा कुत्रा आला तर कळलं का?
नाही होय, लावलंय, ओढून घेतलाय.
लावते ते दरवाजा.
हा
सकाळचा लावते दरवाजा.
नाही उघडा होता की आतापर्यंत, इकडं आलं तरी लावलं होय.
तेच की पण आता तरी उघडा ठेवा की लक्ष्मीला ठेवते ते कोंडून.
बर
बरं काय बरं.
चालतंय की,
हा.
चालतंय की. कुठं स्वराज कुठं आंघोळ चालली? हो हा चटणीचं
चटणी टाकून गवार चालेल का?
नाही नाही, मिरची टाकून कर. मिरची टाकून चांगलं होतं.
मिरच्या बघायला आहेत त्या का बघायला लागतील, नसल्या तर मग चटणीचीच करायला लागेल.
दिवसभर वैतागून जातंय माणूस एक, त्यात तुम्ही देताय असलं कालवण पातळ द्यायचं.
पातळ आता कालवा ही आणा की.
नाही नाही, थांब आता हीच करते. शेंगा काढली असत्या दोन तीन तर कालवण केलं असतं का नाही पातळ? शेवटी शेंगा काढ, किती निभार झाली. काढ.
संध्याकाळ बरं काढतो.
आधी गवारच टाका पलीकडं कुणीकडं.
टाकते की व- गवारीत टाकते. डाळ ना आमटी केली.
होईल आणखीन
मधून तिथं गवार टाकते तर
परत आणखीन चपात लाटाय बसल्या गवार राहील.
मी आहे गवारच टाकणार आहे आधी, गवारच करणार आहे नुसती
त्यांचा डबा भरलाय मग नाही टेन्शन काय.
काल उशीर झाला, आज बी उशीर करा. ते आपलं लांबणीचं काम आहे.
नाही होत.
होतं एवढं तेवढं आता बारकी पोरं आहे ती म्हणा समजून घ्यावा आहे सांगायचं त्यांना.
दहीवडीला जायचं. आज संध्याकाळ उशीर होतो सुट्टीला. संध्याकाळी लवकर सुटून माणूस येतो माघारी.
मग काय आरतीला जायला लागते अजून.
आरती आणखीन कंटाळा येतो संध्याकाळचा लय एक तर.
हम्म. लवकर अं, सुटीला माणसं काही पाठीची जाते ती का कामाला.
अण्णा माझ्या अगोदर जात होतं माहिती आहे ना?
लय मग माझ्या नंतर येतो म्हणा की मी मागणं जाऊन आधी येतो.
हा, म्हणजे तरुण पिढी किती जलद गती आहे माहिती आहे का तुम्हाला? तरुण पिढी
तरुण पिढीचं काय आता हे आलं.
सांगतोय ग. तू कर गावावर नीट. दहा तास झालं तीच गावावर नीट करते, अजून दोन बी गावावर नीट जरी झालं.
गवार ती शिजल
दातात उतरलेलं तर दातात झालं का? हा चहा प्यायला झालं का दातात तुमच्या?
त्याला आता काढायचं ह्याच काय
होय
पटा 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 उरकायच नाही.
गुंतलंय.
न दातात झालं का?
एखादी लेबर लावावं लागते कोणास
लावा की लेबर, सगळ्या लेबरच लावा म्हणजे उजडलच.
कामालाच.
आता आपली बायकोच करा दुसरी एक लेबर लावस तोपर्यंत ती पटापटा पटा काम करून देईल की तुम्हाला.
अयो आईला लय नाजूक हसाय आलं.
हो मला हसायला आलं.
दुसरं लग्न म्हणलं की लेकाचं.
हो नाही मला हसायला येत.
आई मग हीच झाली, कुरवलीच झाली. काय म्हणते ग, वर माहीत झाली मग.
हम्म, बरं माहिती
अहो लेबर लावस तोपर्यंत आपली ती बायको केल्या ती हाकानं करल.
तुझी आहे का परवानगी?
मग काय हाय माझी होईल की तुम्हाला पटापटा पाटाच देईल.
हा, इकडे बघू तोंड जाऊ. आंघोळ केली का?
पाटा पाटाचीच दिल तुम्हाला करून, काय करून द्यायचंय की मग.
आंघोळ केली का?
मग तुम्ही मग मी का पारुशी आहे मला गार लागतं की मी बांधते कानाला.
बायकोला होईल ना मग दुसरी बायको केल्या होईल म्हणजे पटापटा पाटाचीच पाटाचीच उठून करेल दुसरी.
मी बांधते बाया कानाला, मला लागतं सकाळचं गार. माणसं मग काही एकतर कमी टाकते तुझी नारशीची ओळख आहे का नाही?
पण
पण काय करायचं, सुरक्षता ठेवली पाहिजे ना, गार लागतं मला इथं
हा कुणाची कुणाची
नाही, लहान बाळ आहे म्हणलं तेवढं चालणारच.
आरशाची.
आरसा म्हणजे
एक कमेंट आली मला, तू आरशाची तुझी ओळख आहे, तू कधी आरशात बघते का नाही?
का
ही कानाला बांधत नाही फ्रेश नसतं म्हणून मला लागतं गार सकाळचं.
लहान बाळ म्हणल्या बांधावंच लागतं. गारावा सुटती काय होतं.
सोड आव या लेकराचं अजून काय आलं मध्येच.
उरका उरका व्हायचं उरकते की
अय लय लागा गडबड करायला होत या.
पोरगी. ए इकडे इकडे कपडे स्वरा. आता काय खरं नाही.
पोरगी बी होती पोरगी
काल सुद्धा उठवली अहो, पोळ्या करायला बसलो अशी म्हणलं उठवू नको, बळ त्या पुरीला उठवून ठेवली झोका देऊन बिना कामाचं.
मी बसू का नीट करू लागा होय?
जा की झोका
ची काय झाली की दोन चारच राहिली ती.
काय लागा
जरा एवढीच टाका, एवढी सोळा
हा, तेवढं तुम्हाला पुरेल का डब्याला?
एकट्याला द्यायची.
चपातीला किती लागते आणि द्यायचं शिळ
आणि अण्णाला
रातचं खाऊ दे की.
खरं तू देणार का अण्णाला शिळ?
हो.
अण्णा तुझा जीव अण्णावर, तू देती शिळ.
अन्नाला बी आणायचं ही व्हाय ना, आणि तुला बी आणायचं.
त्यातली डिश घ्यावं ह्याच्यातली. होय, आरतीला जावा लवकरात लवकर.
बघा डब्याला
बघ डिश इकडे देतात तसंच.
डबा भरूनच कालवून होणार आता. आईच्या हातची भाजी लई झणझण झणझणीत.
काय व्हायचं काय व्हायचं
कशी परताय तुम्ही? मिरची टाकून ना?
मिरच्याच नाही ते हिरव्या तिखट टाकायचं आणि परतायचं.
ताईला बिवडलं की चपाती झाली की चालू मग लगेच भेंडी घ्यायची चपून परतून.
दुसरं घालून काय करणार आहे तुम्ही?
दुसरं अजून लय आहे, आता मला अजून करायचं काय
नाही तुझ राहू दे माग. अण्णाला डब्याला काय करणार आहे?
आमटे एक त्यांना
डब्याला होईल, डब्याला आमटी चांगली लागणार आहे हे.
त्यांना आवडते.
काय तुम्ही करताय?
त्यांना आवडतं शिळं.
आईचा आहे उपवास, काय करायचं?
तुम्हाला काय, तुम्ही ताज्यावला आहे.
आम्ही ताज्या आम्ही देतोय स्वतः देताय बघा कसं आहे.
त्याला शिळ शिळ नानाला शिळ आवडतं.
तुम्हाला कोण द्या म्हणतंय का? अं, तुम्ही देताय, आम्ही देतोय का शिळ मग आवडतंय तर आम्ही तर नको म्हणलंय ताज द्यायला.
काल म्हणाला चांगला ही करा ना, तिथं काय करायचं?
बरं संध्याकाळ पनीरच पाकिट आणतो आता.
बर पनीर पनीर नसते काय मग
अगं माणसं मटण खाऊन दारू पिऊन तिकडे उड्या मारते ती, तसं तर नाही ना मी.
पनीरच पाकिट.
हो तसंच काय आमचं जायचं आहे.
हा.
काय काय
नाही काय तुम्ही बसा गप. तुम्ही
<laughs>
सगळी पुढणी टाकायला ताई.
दारू पिऊन दारू पिऊन काय म्हटला तुम्ही?
नाही काय तुम्हाला बी लय ऐकायची सवय लागली आहे. काय बी म्हणत बसा तुम्ही. फुडणीला फुडणी, फुडणीला फुडणी. दूध घातलंय तापाय का नाही?
तापलं.
यांना खायचं म्हणलं बघू भरपूर द्यायचं.